मुंबई कुणाची असा आजचा आपण आजचा विषय करूयात. अ, तर मुंबई कुणाची? मुंबई माझ्या मते अ, या कुणाची याचं साधं उत्तर लगेचच देतो की स्वराज्य कुणाचं, हो की नाही? की स्वराज्य भोसल्यांचं होतं का मराठ्यांचं होतं का हिंदूंचं होतं? तर ते त्याचं उत्तर आहे की ते छत्रपतींनी तरी त्याला फक्त स्वराज्य म्हटलं. छत्रपतींनी त्याला असं म्हटलं नाही की हे भोसला घराण्याचं राज्य आहे किंवा हे मराठा जातीचं राज्य आहे किंवा हे हिंदू धर्माचं राज्य आहे, हो का नाही? त्याला त्यांनी अतिशय सोपं नाव दिलं स्वराज्य. मराठा एम्पायर हा शब्द सुद्धा फक्त ब्रिटिशांनी वापरलाय. मराठा एम्पायर हा शब्द दुसऱ्या कोणीही वापरलेला नाहीये. माझ्या मते, कमीत कमी माझ्या माहितीत तरी कुठल्याही अस्सल कागदपत्रात ते ब्रिटिशांच्या आधीच्या कागदपत्रात तो उल्लेख तुम्हाला दिसणार नाही. तर आपलं आपलं नाव होतं स्वराज्य आणि ते असलं पाहिजे. फक्त मग आता स्वराज्यामध्ये स्व आला ना की ते आपलं आहे का? मग प्रश्न पडतो की आज आपली आपण म्हणतो मुंबई आमची आहे, महाराष्ट्र आमचा आहे, पण तो खरंच आमचा आहे का? आणि तो आमचा असण्यासाठी काय असायला लागेल याचा विचार जरूर करावा. तर ही माझी थोडक्यात भूमिका आहे. आणि मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो की अमेरिकेत काय कशा पद्धतीने विचार करतात लोक. तर दोन हजार नऊ साली मला वाटतं आम्ही हवाईला गेलो होतो. आमची पहिलीच हवाईची ट्रिप होती. त्यानंतर पुन्हा एक दोनदा मला वाटतं गेलो, पण दोन हजार नऊला पहिल्यांदा गेलो. It's absolutely beautiful. तर दोन हजार नऊला तिथे एका बेटावरती असा पियर असतो ना, समुद्रात असं ते लाकड लाकडी प्लॅटफॉर्म जातो, त्याच्यावरनं आम्ही चालत होतो आणि एक बाई तिचं कुत्रं घेऊन येत होती. तर त्यावेळी माझी मुलं खूपच लहान होती. एकदम लहान मुलं बघून सगळेच जण थांबतात, तशी ती थांबली, आमच्याशी बोलायला लागली आणि म्हणाली तुम्ही कुठनं काय? तर आम्ही सांगितलं की आम्ही इंडियन आहोत, पण फिनिक्स अरिझोनामध्ये राहत होतो त्या काळात आम्ही, पण आम्ही म्हटलं आता अरिझोनात सध्या राहतोय, पण आम्ही मूळचे इंडियन. तर ती म्हणाली मग तुमच्या मुलाला तुम्ही तुमची लँग्वेज शिकवता का वगैरे. तर म्हटलं हो अर्थातच, आम्ही कारण घरी तेव्हापासून आज तागायत मराठीतच बोलतो, आमची मुलं आजकाल मराठीत बोलतात दोघंही. तर तर ती म्हणाली की माझे वडील जे होते ते मला अगदी ठोसून ठोसून इटालियन शिकवायचे. तर ती बाई इटालियन होती आणि नुसती, तर आम्ही तिला म्हटलं अच्छा मग तू इटालियन का? ती म्हणली ती म्हणली नाही नाही सिसिलियन. तर ती होती सिसिलीची. तर सिसिली हा इटलीचा एक भाग आहे, पण तो असा भाग आहे की ज्या लोकांना आपण इटालियन आहोत म्हणण्यापेक्षा ते म्हणतात आम्ही सिसिलियन आहोत. तर सांगायची गोष्ट अशी की ही माणसाची नैसर्गिक वृत्ती आहे की आपण का कोण आहोत याची जी आयडेंटिटी असते ती ओळखणं किंवा त्याच्याबद्दल काही अभिमान असणं हे हे अगदी स्वाभाविक आहे. गुजराती माणसांना गुजराती असण्याचा अभिमान असणं त्यात काही चूक नाही. मराठी माणसांना मराठी असण्याचा अभिमान असणं, प्रश्न इतकाच आहे की तो अभिमान कुठपर्यंत असावा. तर ती म्हणायची माझे वडील मला खूपच अगदी तुच्छतेने लेखायचे, म्हणायचे तू अगदी अमेरिकन लोकांसारखं वागतेस. आता अर्थातच तिचा जन्म इथं अमेरिकेत झालेला आणि तिचे वडील होते ते इटलीचे होते, सिसिलियन. पण ते तिला अगदी तुच्छतेने म्हणायचे की you you act like a very American person.
तर हे त्यांचंच नाही, हे सगळ्यांचं होतं. की तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही कितीही लोकांना परप्रांतीय म्हणा, गुजराती माणसांना परप्रांतीय म्हणा, मारवाड्यांना परप्रांतीय म्हणा, एकदा ते महाराष्ट्रात आले की ते महाराष्ट्रात सारखे बोलायला लागतात, वागायला लागतात आणि there is no denying to it. ते सुद्धा डिनाय करणार नाही की आमिर खान ज्या पद्धतीने आयला म्हणतो, त्याने आयला शब्द जो ज्या पद्धतीने प्रसिद्ध केला भारतभर, त्याला तोड नाहीये. की म्हणजे हा माझे मित्र मला एमबीए मध्ये असताना विचारायचे, मी मिशिगन युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटी मिशिगन स्टेटमध्ये मी एमबीए केलं, तिथले मला मित्र म्हणायचे की अरे ये आयला क्या होता है. तर त्यांना ते एक्सप्लेन करायला अवघड गेलं मला की आयला आपण नक्की कधी कधी म्हणतो. मलाही आता एवढा काय त्याचं का आपण काय पीएचडी केलेली नसते की कधी कधी आयला म्हणायचं, ते जस्ट तोंडात येतं. पण that's how it is की you have to understand it की युपीचा माणूस आला, बिहारचा माणूस आला, तो बदलतो. आता आम्ही भारतातनं इकडे आलो, आम्ही आता निम्मे अमेरिकन झालोय, निम्मे भारतीय आहोत अजूनही. तर असंच असतं की माणसं ही बदलत असतात आणि त्यामुळे मुंबई कुणाची, हे कुणाचं, ते कुणाचं, या वादांपेक्षा it's very important to understand की जे कोण इथे आहेत ते त्यांचं आहे का, हो का नाही. की आता हळूहळू जो येते त्याचा थोडासा एक भाग होणार की हो का नाही, की रेल्वे चालली, त्याचा डबा आहे, त्या डब्यात एक प्रवासी घुसला की त्याची त्यांनी काय अख्खी रेल्वे काबीज करायची गरज नाहीये, त्यांनी त्याची एक जागा निर्माण करावी. पण रेल्वेत जे लोक ऑलरेडी आहेत त्यांनी काय कोणी काय त्याच्यासाठी उठून उभं राहून त्याला जागा देण्याची अगदी गरज नाहीये, हो का नाही. तसा प्रकार आहे हा की माझ्या मते भारतामध्ये आपण तो तसा विचार केला पाहिजे की सर्वांना जरूर घ्या, सामावून सुद्धा घ्या, फक्त ते स्वराज्य हे स्वराज्य राहिलं पाहिजे, ते आमचं राज्य राहिलं पाहिजे आणि तिथं आम्ही आमच्याच घरात नोकर नाही झालो पाहिजे, हीच फक्त भावना महत्वाची आहे. पण त्याला ज्या पद्धतीने आपल्याकडे अस्मिता दिली जाते ते जरा फार चुकीचं आहे. अजून एक तुम्हाला अशीच गंमत सांगतो पुन्हा, आमच्या समोरची जर्मन फॅमिली होते, ते कॅनेडियन जर्मन होते, नुसते जर्मन नव्हते, ते कॅनेडियन जर्मन होते. याचा अर्थ त्यांचे पूर्वज कधी काळी जर्मनीतनं कॅनडात आले आणि मग हे लोक कॅनडातनं अमेरिकेत आले आणि मग ते अमेरिकेत येऊन आमच्यापाशी नेहमी रडायचे, ते आमच्याशी कायम संबंध ठेवायला उत्सुक असायचे. आम्ही त्यांची मुलं, आमची मुलं, आम्ही पार्कमध्ये वगैरे जायचो. तिथे ती बाई माझ्या बायकोला मग ती सांगायची की आम्ही इथं कोणालाच ओळखत नाही आणि हे अमेरिकन कल्चर आम्हाला पचत नाही, आम्ही कॅनेडियन आहोत. आणि ऍक्च्युली ते मूळचे जर्मन. तर तुम्ही लक्षात घ्या की जर्मन माणसं ते कॅनडासाठी रडतायत अमेरिकेत येऊन, आणि तुम्हाला वाटेल अरे हे तर अमेरिकन, इथे दिसायला एकदम गोरे, हो का नाही, की काय व्हॉट्स the difference की. तर you have to really understand it की माणसं इतकी प्रगतिशील असतात, सगळी माणसं, कुठल्याही त्याला अपवाद नाही. तुम्ही अगदी आदिवासी खेड्यातल्या कुठल्याही माणसाला शहरात आणा, एका पिढीत ते घर बदलतं, त्यांचं सगळं आउटलुक बदलतो आणि फक्त संधीची गरज असते. त्यामुळे माणसं इतकी बद बदलशील असतात की तात्काळ ते बदलत जातात. आणि त्यामुळे प्रश्न इतकाच राहतो की हा जो बदल होतो या बदलामध्ये कुणावर अन्याय होऊ नये ही एकच महत्वाची गोष्ट आहे.
हो का नाही? बाकी बाकी फरक पडत नाही की ह्या पद्धतीचेच लोक आम्हाला हवेत, त्या पद्धतीचेच हवेत. आणि जर तशा पद्धतीच्या वृत्ती बाहेरून महाराष्ट्रात येत असतील की नाही आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये याच लोकांना ठेवणार, त्याच लोकांना ठेवणार, जात पाळणार, पात पाळणार, अस्पृश्यता पाळणार, त्यांच्या ढोंगणावर लात घालून त्यांना महाराष्ट्राबाहेर हाकलून दिलं पाहिजे या मताचा मी आहे. पण जो कष्ट करणारा माणूस आहे, जो सामान्य माणूस आहे, युपीचा असू दे नाही तर बिहारचा असू दे, त्याला फटके देणं, त्याला म्हणणं तू तुझा इथे ठेला लावू नको किंवा तिथे ठेला लावायचा असेल तर मला महिन्याला दहा हजार दे, पन्नास हजार दे, हप्ता घेणं, हे म्हणजे स्वराज्यद्रोही लोकांचं लक्षण आहे. आणि ह्या स्वराज्यद्रोह कोणी केला हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. मुंबईमध्ये अशा पद्धतीचं आपल्याकडनं घडलेलं आहे. आणि तशा पद्धतीचं राजकारण हे सुरुवातीला शिवसेनेने केलं की अस्मिता आणि भाषिक अस्मिता, प्रांतिक अस्मिता, कधी साऊथ इंडियन कधी नॉर्थ इंडियन लोकांना धोपटा, हम्म आणि त्याच्यातनंच मग गुंडगिरी, अक्षरशः माझ्या मते गुंडगिरी वाढलेली आहे. पण तरीही तरीही मी म्हणतो शिवसेना हा मराठी माणसाचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो चुकीच्या पद्धतीने त्या जरी ते संघटनेने त्यांचा मूळ उद्देश जरी मराठी माणसांच्या हक्कांचं रक्षण करणं होतं तरी त्याचं पुढे विकृतीत निर्माण झालेले आहे. माझ्या मते as long as Shiv Sena comes back to its root, which is Prabodhankar ठाकरेंचं route. Prabodhankar Thackeray हे स्वराज्याची जी परंपरा आहे, बहुजनवादाची जी परंपरा आहे त्यातली व्यक्ती, त्याच्यावर शिवसेनेने यावं, त्यानुसार तुम्ही सगळ्या सगळ्या रयतीसाठी भांडा, जे जे महाराष्ट्रात आहेत आणि जे जे कमी पॉवरफुल आहेत अशा लोकांसाठी आपण भांडणं हे आपलं स्वराज्याचं मूळ तत्व आहे. पण ते सोडून जर आपण सामान्य माणसाला धोपटायला लागलो, हो का नाही, तर ते ते आपल्या तत्वात बसत नाही. पुढची एक गोष्ट सांगतो तुम्हाला आता अशीच की न्यूयॉर्क न्यूयॉर्कची कथा पुन्हा तेच, कशी माणसं कशी एकमेकांशी भांडतात की न्यूयॉर्क हे ओरिजिनली म्हणजे खूपच ओरिजिनली अगदी सुरुवातीला हे डच माणसांचं होतं. डच म्हणजे कोण? हॉलंडचे लोक. आणि तर त्यामुळे न्यूयॉर्कचं नावच ऍक्च्युली न्यू हॉलंड होतं, न्यू सॉरी न्यू ॲम्स्टरडॅम, त्याचं नाव होतं न्यू ॲम्स्टरडॅम. पण काळाच्या ओघात हळूहळू ते डच लोकांकडनं ते इंग्लिश लोकांकडे गेलं आणि मग त्याचं न्यूयॉर्क झालं. आणि मग नंतर आता काळाच्या ओघात तिथं ऍक्च्युली इटालियन लोक जास्त आले. तर आता आज जर तुम्ही बघाल तर न्यूयॉर्कमध्ये सगळ्यात जास्त लोक कोण दिसतात म्हणजे न्यूयॉर्क शहरामध्ये, तर इटालियन्स आणि ज्युइश लोक हे सगळ्यात जास्त तिथे आहेत आणि ऑफकोर्स इंडियन लोक आहेत. आणि मग न्यूयॉर्क हे म्हणजे इतकं म्हणजे रंगबिरंगी शहर आहे की माझ्या मते अगदी मुंबई आणि न्यूयॉर्कमध्ये काहीच फरक नाहीये तसं जर विचाराल तुम्ही तर. फक्त मग फरक आहे, फरक एका ठिकाणी आहे बरं का, अगदी नाही असं नाही, की न्यूयॉर्कमध्ये आपल्याला असं दिसत नाही की भारतीय लोक आलेत आणि भारतीय लोकांनी हुसकावून लावलं इथल्या गोऱ्या लोकांना, असं नाही झालेलं. किंवा इव्हन ज्युईश लोक, let's say की ज्युईश लोक आले आणि त्यांनी सगळ्या त्यांच्या आधीचे जे नॉन ज्युईश पण गोरे त्यांना हकलून दिलंय का? तसं काहीही झालेलं नाहीये. तर तो मात्र फरक आहे की महाराष्ट्रात, मुंबईमध्ये आपल्याला असं दिसत नाही की मराठी माणसाची शेअर बाजारात ताकद आहे. मुंबई माणस मध्ये तुम्हाला असं दिसत नाही की मराठी माणूस प्रचंड मोठमोठे उद्योग आणि मिल्स चालवतो. आणि बाय the way ते पूर्वी होतं. जगन्नाथ शंकरशेठ वगैरे ही नावं हे मराठी माणसं होती, ती काय गुजराती मारवाडी नव्हती, हो का नाही? की तळपदे असतील किंवा कोल्हापूरमध्ये च्या एरियामध्ये आपली फिल्म इंडस्ट्री ज्यांनी चालू केली फाळके, हे सगळी मराठीच माणसं ना. तर आणि नंतर सुद्धा मराठी माणसांचे उद्योग मुंबईत तेव्हापासून अजून ते दांडेकर आणि लिमये यांच्या फॅक्टरीज, पार्ले, तर मराठी माणसांनी केले नाहीत उद्योग असं नाहीये, केले, परंतु समहाव मराठी माणसं त्याच्यात मागे पडत गेलेली आहेत, यात काहीच संशय नाही. आणि ती का मागे पडली तर याचं उत्तर खूप साधं आहे. याचं उत्तर असं आहे की इंग्रजांनी मराठी माणसांना आज नाही तेव्हापासून डावललेलं आहे. तुम्ही लक्षात घ्या की त्यांनी इंग्रजांनी राज्य आपल्याकडनं घेतलं, तर त्यामुळे आपल्याला खच्ची करणं हे इंग्रजांचं नंबर एकचं काम होतं. आणि ते त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं काम होतं की मराठ्यांचा इतिहास खराब करणे, मराठ्यांचं नाव खराब करणे, मराठ्यांच्या विरुद्ध व्यवस्था निर्माण करणे. आणि ती मग त्यांनी, ज्याला मी म्हणतो ब्राह्मण बनिया व्यवस्था, तुम्ही लक्षात घ्या मराठ्यांच्या राज्यामध्ये सुद्धा ब्राह्मण थोडेफार होते. आणि बाय the way अष्टप्रधान आपण ज्याला म्हणतो, अष्टप्रधानमध्ये सगळे <laughs> ब्राह्मण नव्हते. अष्टप्रधानमध्ये थोडे सीकेपी थोडे ब्राह्मण असं ते मिक्स होतं. कारण सीकेपी they are जे लोकांनी राज्यकारभार हजारो वर्षे, शेकडो हजारो वर्षे करणारे ते प्रभू आणि सीकेपी लोक, की ते लढवय्ये पण होते आणि ते बुद्धिमान पण होते, असा हा समाज आहे. आणि हा बाय the way Mumbai घडवणारा समाज आहे. मुंबई जी घडवलेली आहे बाळासाहेब ठाकरे आणि हे सगळे सीकेपी लोक, सीकेपी काय प्रभू काय असतं जे काय असेल ते, तर हे लोक अतिशय कर्तबगार, बुद्धिमान आणि सगळ्याच अर्थाने श्रेष्ठ, किंवा श्रेष्ठ हा चुकीचा शब्द आहे ऍक्च्युली, श्रेष्ठ म्हणण्यापेक्षा पिढ्यानुपिढ्या त्यांच्या ते घराण्यात चालत आलेलं, आणि त्यामुळे कुठलीही सत्ता असू दे ते नेहमीच राज्यकारभार करणं हे त्यांचं काम होतं. त्यामुळे ते तिथं त्या सत्तेच्या भारताच्या त्या चौकटीमध्ये इंग्रजांनी त्यांनाही सामावून घेतलं. कारण का नाही, का घेणार नाही, कारण that class is there, right. पण इंग्रजांनी दोन ऍडिशनल क्लासेस हे एक्स्ट्रा जरुरीपेक्षा जास्त सामावून घेतले, ते म्हणजे ब्राह्मण आणि बनिया. आणि मग ती जी एक व्यवस्था निर्माण झाली I C S आणि I S ची, ती व्यवस्था तिने महाराष्ट्रावर प्रचंड अन्याय केलेला आहे, प्रचंड. आणि त्याच्यामध्ये मग आपल्या अनेक चुका झालेल्या आहेत. पण असू देत, ते मी पुन्हा पुन्हा उगाळत बसत नाही, पण हे आपल्या डोक्यात तुम्ही फिक्स ठेवलं पाहिजे की असं काहीही नाहीये की मराठी माणसात काही कमी आहे, की त्याला काही बिझनेस करता येत नाही, असं काहीही नाहीये, त्याला संशोधन करता येत नाही, असं काहीही नाहीये.
तुम्ही आता सध्या जर अमेरिकेत बघितलं तर अमेरिकेत एक तेलुगू लोकांमध्ये एक प्रचंड, तेलुगू तमिळ यांच्यामध्ये एक प्रचंड आता उर्मी आलेली आहे आणि त्यांची मुलं, इव्हन मराठी मुलं तर विचारूच नका बरं का, बाय the way. Marathi लोक हे अमेरिकेत सर्वात जास्त पर कॅपिटा इन्कम असलेले लोक आहेत. जरी आपण बिझनेसमध्ये नसू तरीही पर कॅपिटा सगळ्यात जास्त आहोत. आणि आपल्यामध्ये पण तुम्हाला सगळ्या पद्धतीचे आंतरप्रिन्युअर्स वगैरे सगळे दिसतील, असं काहीही नाहीये की बिझनेस करता येत नाही. तर पण आता जी आपल्या पुढच्या ज्या पिढ्या तुम्हाला अमेरिकेमध्ये दिसतील त्याच्यामध्ये सगळेच लोक आहेत की असं नाही की फक्त गुजराती मारवाडीच अमेरिकेत येऊन बिझनेस करतायत, तुम्हाला सगळे दिसतात. एस्पेशली मी I will say की तेलुगू लोक आणि तमिळ लोक प्रचंडच, म्हणजे त्यांचं जे इतके वर्षानुवर्ष काय मला म्हणायचं की कदाचित मागे राहिलेली ती राज्य आंध्र आणि तामिळनाडू इतकी प्रगत नव्हती देशात त्या मानाने, त्या इतर युपी बिहारपेक्षा प्रगत होती पण महाराष्ट्राच्या मानाने बरीच मागे होती. पण तुम्ही जर त्यांचे लोक अमेरिकेत पाहिले तर तुफान आंतरप्रिन्युरियल आणि प्रचंडच यशस्वी आहे, त्यात काहीच वाद नाही. तर सांगायचं कसं आहे की कुठलीच माणसं कमी नसतात, ती जी एक व्यवस्था आहे त्या व्यवस्थेत तुम्हाला सामावून घेतलं जातं का नाही हे महत्वाचं असतं. आणि ती व्यवस्था जी आहे ना भारतात, ती महाराष्ट्राच्या विरुद्ध आहे, मराठ्यांच्या विरुद्ध आहे, मराठी माणसांच्या विरुद्ध आहे, हा आपला प्रॉब्लेम आहे. आणि त्या व्यवस्थेला बदलणं, ती व्यवस्था सर्वसमावेशक करणं, ती ब्रॉड करणं, सगळ्या पद्धतीचे लोक तिथं असले पाहिजे. फक्त ब्राह्मण बने असून काय उपयोग आहे, हो का नाही? की आपले जे जजेस आहेत ते एक विशिष्ट जातीचे जजेस आहेत, तुम्ही सगळी नावं बघा, विशिष्ट जाती सगळे एकमेकांचे रिलेटेड आहेत, त्यांनी एकमेकांची लग्न केलेली, अक्षरशः नातेवाईक आहेत ते एकमेकांचे. तर त्यांना सगळ्यांना हाकलून देऊन ती व्यवस्था तोडून फोडून टाकून नवीन व्यवस्था निर्माण केली पाहिजे, हे आपलं फार महत्वाचं काम आहे. पण मध्यंतरी मुंबई कोणाची ह्याच्याबद्दल भांडत बसण्यापेक्षा आपण आपली जी गावं आहेत महाराष्ट्रातली, चाळीस हजार गावं आहेत, चाळीस हजार गावांकडे लक्ष दिलं पाहिजे. तिथे आपले लोक आहेत, ते आपले लोक आहेत आणि ते आज त्यांचं सरासरी महिने वर्षाचं उत्पन्न फक्त साठ हजार झालेलं आहे खेडेगावात, आणि अशी महाराष्ट्रात चाळीस हजार गावं आहेत. त्यांचं उत्पन्न वाढवणं गरजेचं आहे, तिथं रोजगार निर्माण करणं गरजेचं आहे. शहरांमध्ये जे आपले लोक आहेत, शहरांमध्ये कोणी असू दे, आणि बाय सगळे आपले आहेत, म्हणजे आपले असं कोणी हे आपले ते आपले नाही असं डोक्यात ठेवू नका. पण शहरांमधले जे आपले लोक आहेत, पुन्हा तेच की सगळ्या ठिकाणी सगळ्या कंपन्यांमध्ये सर्व स्तरावर सर्व जाती धर्माचे लोक आहेत का? मी स्वतः बघितलेल्या गोष्टी तुम्हाला सांगतो की मी विप्रो, टाटा दोन्हीकडे काम केलेले आहे आणि by and large again top positions या फक्त जणू काय ब्राह्मणांसाठी राखीव आहेत किंवा मग नॉर्थ इंडियन पंजाबी लोक सेल्स ऑर्गनायझेशन ही फक्त त्यांची असते. ही जी काही भारतात फालतूगिरी आहे ह्याच्यामुळे भारत मागे आहे. आणि म्हणून आपण आग्रह धरला पाहिजे की नाही, सगळीकडे सगळे लोक दिसायलाच पाहिजेत.
का नाही दिसले पाहिजेत? तर त्याच्यावर आग्रह धरला पाहिजे. त्यामुळे मुंबई कोणाची, तर मुंबई ही सगळ्यांची म्हणा, पण त्याच्यावरती जे नियंत्रण आहे ते आपलं पाहिजे. ते नियंत्रण आपलं असण्यासाठी आपले विचार हे महत्वाचे आहेत की आपण कोणाला विरोध करतोय, आपण विशिष्ट व्यक्तींना जातींना विरोध करतोय का आपण सर्वसमावेशक सिस्टम तयार करण्यासाठी भांडतोय, हे फार महत्वाचं. आणि ती सर्वसमावेशक सिस्टम ही स्वतःपासून सुरू होते की आमचाच जिथं समावेश नाहीये तिथं पहिलं स्वतःसाठी भांडण्यात काहीच चूक नाहीये. आणि म्हणून मराठ्यांनी मराठा आरक्षण मागणं काही चूक नाहीये. ओबीसींनी म्हणणं की नाही आमचे लोक सगळीकडे दिसले पाहिजेत, काही चूक नाहीये. का नाही दिसले पाहिजेत? मुस्लिमांनी भांडलंच पाहिजे, तुम्ही बारा टक्के आहात, तुम्ही सगळीकडे बारा टक्के दिसायला पाहिजे, त्यात काहीच चूक नाही. आज मुंबईमध्ये एकूण समजा मराठी माणसांचा टक्का पंचावन्न टक्के आणि परप्रांतीय, सो कॉल्ड परप्रांतीय किंवा अमराठी लोक जर पंचेचाळीस टक्के असतील, मला माहित नाही नक्की टक्का काय, पण समजा तो टक्का आहे, तर ह्यात काहीच चूक नाही ना की पंचेचाळीस टक्के नगरसेवक परप्रांतीय परभाषिक असायला, त्यात काहीच चूक नाहीये. त्याच्यावरनं भांडवणे ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यावरून भांडणं करण्यापेक्षा आपण असं म्हणलं पाहिजे की आमच्या विचारांचे, स्वराज्याचा जो विचार आहे, महाराष्ट्राचा जो विचार आहे, या विचारांचे लोक येत आहेत का? आणि माझ्या मते त्याच्यावर आपण आपलं लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच आपण आपल्या राज्याची प्रगती करू, स्वतःची प्रगती करू शकू, राज्याची प्रगती करू शकू आणि देशाची प्रगती करू शकू. या अस्मितेत अडकू नका. शिवसेने बाळ ठाकरेंच्या अंडर शिवसेनेने ते अतिशय घोडचूक केली की ते अस्मितेच्या राजकारणात अडकून त्यांचे मस्त मोठमोठे बंगले झाले, पण त्यात मराठी माणसाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यातूनच पुढे हिंदुत्व आलं. हिंदुत्वातून पुढे आजची ही सगळी गुन्हेगारी, दडपशाही, दहशतवाद हे सगळं हिंदुत्वातून आलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंची ही मोठी चूक झाली. बाळासाहेब ठाकरे असतील महान, मला त्याच्याबद्दल काही वाद नाही. ज्यांना ते देवतुल्य वाटतात त्यांनी त्यांची पूजा करा, पण बाळासाहेब ठाकरे स्वराज्याच्या विचारापासून लांब गेले हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. स्वराज्याचा विचार संकुचित विचार नव्हता. स्वराज्याचा विचार असा नव्हता की फक्त राज्य हे फक्त याच लोकांचं आहे. स्वराज्याचा विचार न्याय, स्वातंत्र्य आणि समतेचा विचार आहे आणि तो विचार आपण मनात ठेवा. आपल्याला महाराष्ट्र देशाला स्वतः सुपर पॉवर होईल, महाराष्ट्र देशाला सुपर पॉवर करेल, एवढी ताकद आपल्यामध्ये आहे, तर ती ताकद ओळखा. ओके, चला मग आज मला वाटतं इतकंच. बाय.